दरम्यान Worli hit and run प्रकरणावरून जयंत पाटलांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. बादशहा मनात येईल त्याप्रमाणे वागतात असं म्हणत जयंत पाटील यांनी शिंदेंवर टीका केली आहे. तसेच मिहीर वाचण्यासाठी दिल्लीतून फोन आल्याचं नाना पटोले म्हणतात, पाहूयात आपण.
असं आहे की काही ठिकाणी पंचवीस लाखाची मदत, काही ठिकाणी पाच लाखाची मदत, काही ठिकाणी दहा लाखाची मदत. म्हणजे बादशाला मनात वाटेल तसे निर्णय जर होत असतील तर मला दुर्दैव आहे असं वाटतं. मध्येच पंचवीस लाखाची मध्ये एकदा मदत केलेली, दहा लाखाची मदत का? तर तो तुमच्या पक्षाच्या जवळचा माणूस आहे, त्यांनी त्याला उडवलं म्हणून मग यांना कमी पैसे, आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल किंवा संबंध नसेल तर त्याला पंचवीस लाख रुपये. हे दुजाभाव मुख्यमंत्र्यांनी सोडला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे.
शहाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा शहा कोण आहे, कोणाशी त्याचं लिंकअप आहे दिल्लीशी, हे आपल्याला माहिती आहे. आणि हे गुजरात धार्जनी सरकार आहे आणि या गुजरात धार्जनी सरकारचं हे कोणाचं ऐकणार आहे त्याच्यातून ते स्पष्ट होत आहे. त्यामुळे शहाला वाचवण्यासाठी दिल्लीतून फोन आलेला आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे राज्यातलं सरकार राब काम करते आहे. त्यामुळे हे सरकार हँडिकॅप्ट अपंग सरकार महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय.